नमस्कार ताईंनो, तर मी कल्याणी तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी आहे ना नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे जो तुम्ही कधीही पाहिलेला नसेल. खूप छान आहे ना अशी आपण गुळाची बेसन बर्फी बनवणार आहोत, ते देखील पाक तयार न करता एकदम नरम अशी होते, अजिबात कडक होत नाही. मी सांगितलेल्या सर्व टिप्स तुम्ही वापरल्या तर ही इतकी मस्त गुळाची बेसन बर्फी तयार होते ना. तुम्ही आतापर्यंत आहे ना साखरेची बेसन बर्फी पाहिली असेल, साखरेचा पाक करून बेसन बर्फी पाहिली असेल, पण आज आपण पाहणार आहोत गुळाची बेसन बर्फी, ती पण पाक न तयार करता फक्त तीन ते चार साहित्यामध्ये. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. ही बेसन बर्फी पहा, तुम्हाला तोडून देखील दाखवते. इतकी मस्त नरम अशी झालेली आहे ना, खायला म्हटलं ना इतकी पौष्टिक पण आहे, गुळाची असल्यामुळे खायला देखील साखरेपेक्षा खूप छान लागते. चला मग पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ना जाड बुडाची कढई घेतलेली आहे. तर पहिली टिप्स ही आहे की हे आपल्याला जेव्हा परतून घ्यायचं आहे तेव्हा जाड बुडाचं भांडं किंवा जाड बुडाची कढई वापरावी, पातळ कढई अजिबात यासाठी चालणार नाही. कोणत्याही एका वाटीने तुम्ही हे प्रमाण घेऊ शकता. तर मी इथे ना एक वाटी बरोबर बेसन पीठ घेतलेले आहे, ते आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचे. त्यानंतर गॅस चालू करायचा आणि बरोबर घड्याळाचा काटा लावून पाच मिनिटं अगदी कमी गॅसवर हे पीठ म्हणजेच बेसन पीठ छान असं सतत परतत भाजून घ्यायचंय. तर इथे दुसरी टिप्स आहे आपली की गॅस अगदी आपल्याला कमी म्हणजे मंद आचेवर ठेवायचा. आता हे जे पीठ आहे ना बेसन पीठ, ते मस्त असं पाच मिनिटं खरपूस भाजून घ्यायचं. तर जेव्हा असं मस्त घरामध्ये याचा सुगंध दरवळतो ना तेव्हा हे पीठ छान भाजलेलं आहे असं समजायचं. म्हणजे बरोबर पाच मिनिटं आपण हे भाजून घ्यायचं. अगदी कमी गॅसवर मी पाच मिनिटे भाजून घेतलं. पाहू शकता याचा कलर देखील चेंज झालेला आहे आणि याचा सुगंध जो आहे ना तो सर्व घरामध्ये दरवळत आहे. इतकं आपल्याला पीठ भाजून घ्यायचंय. त्यानंतर ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं ना त्याच वाटीने बरोबर आपल्याला पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त तेल वापरायचं. बऱ्याच ताईंचे प्रश्न असतात की बर्फी किंवा लाडू बनवण्यासाठी तेल वापरले तर चालेल का, त्यामुळे आज व्हिडिओ हा मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर इथे एक वाटी बेसन पीठ, त्यानंतर पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त तेल वापरलंय. त्यानंतर ह्यामध्ये टाकलेलं आहे एक चमचा साजूक तूप. जास्त जर साजूक तूप नसेल तर कमीत कमी एक चमचा तरी यामध्ये साजूक तूप घालावे, म्हणजे बर्फी जी आहे ना ती एकदम मस्त अशी तयार होते, खायला देखील खूप छान लागते. त्यानंतर परत हे आपल्याला आहे ना बरोबर घड्याळाचा काटा लावून दहा मिनिटं अगदी बारीक म्हणजे मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. पूर्ण रेसिपीमध्ये कुठेही आपल्याला गॅस वाढवायचा नाही, अगदी मंद गॅस ठेवायचा आहे.
हे इथे लक्षात घ्या. आणि इथे आपल्याला जाड बुडाची कढई वापरायची आहे. जोपर्यंत बर्फी पूर्ण होत नाही तोपर्यंत कढई सोडून देखील कुठे जायचं नाहीये, असं सतत आपल्याला परततच राहायचं आहे. पहिले आपण पाच मिनिटं पीठ भाजून घेतले आणि आपल्याला बरोबर दहा मिनिटं परत पीठ भाजून घ्यायचं तेल आणि तूप घातल्यानंतर. तर बरोबर आपण इथे ना पंधरा मिनिटं बेसन पीठ भाजून घेणार आहोत. एकदम कमी टाईम देखील हे बेसन पीठ भाजू नका, नाही तर मग काय होतं माहिती आहे का, बेसन हे आपल्याला अगदी कच्चं कच्चं लागतं. त्यामुळे बेसन पीठ भाजून घेणं व्यवस्थित खूप महत्त्वाचं आहे. मी जेवढा तुम्हाला टाईम सांगितलेला आहे ना तेवढा टाईम तुम्ही हे बेसन पीठ भाजून घेतलं ना तर एकदम मस्त अशी याची बेसन बर्फी तयार होते. पाहू शकता आता आहे ना तेल जे आहे ना ते रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून बेसन बर्फी बनवण्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही इथे तेल किंवा साजूक तूप ह्याचाच वापर करावा. पूर्णतः साजूक तूप वापरले तरी चालेल किंवा पूर्णतः तेल वापरून एक चमचा साजूक तूप वापरले तरी चालेल, पण वनस्पती तूप किंवा डालडा तूप ह्यामध्ये अजिबात घालायचं नाही. आणि मी सांगितल्याप्रमाणे अगदी कमी गॅसवर आपल्याला हे सतत असं परतत भाजत राहायचं आहे. कढई सोडून कुठेही जायचं नाही जोपर्यंत आपलं हे मिश्रण तयार होत नाही तोपर्यंत. मध्ये एका थोड्या ताटलीला तेल घालून आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे, सर्व ताटलीला लावून घ्यायचं आहे. तर इथे पहा तुम्हाला ना आता बेसन पिठाचा कलर एकदम ब्राऊन असा दिसत असेल. एकदम कमी गॅसवर मी भाजला आहे, सुगंध खूप छान सुटलेला आहे. बरोबर मी घड्याळाचा काटा लावून दहा मिनिटं आणि पहिले पाच मिनिटं म्हणजे टोटल पंधरा मिनिटं हे भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आता बरोबर त्याच वाटीने आपल्याला अर्धा वाटी गूळ किसून घ्यायचा आहे आणि तो यामध्ये घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर पहा फक्त एक मिनिटं बारीक गॅसवर आपण हे असं परतून घ्यायचं बरं का. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, म्हणजे गूळ अगदी मिक्स असा होतो. नुसता फोडून गूळ घालू नका, शक्यतो किसून गूळ घाला म्हणजे लवकर मिक्स होतो. तर आता इथे मी मिक्स करून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
गूळ.
यामध्ये घातल्यानंतर फक्त अर्धा मिनिटं आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मध्ये आपण ह्यामध्ये ना जायफळ घालूयात थोडंसं, म्हणजे अजून आपली जी बेसन बर्फी आहे ना ती एकदम मस्त अशी तयार होईल. जायफळ घातल्यावर फटाफट आपल्याला मिक्स करायचं आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे गूळ घातल्यानंतर अर्धा ते एक मिनिटं फक्त आपल्याला हे परतून घ्यायचं, लगेच गॅस बंद करायचा.
गूळ.
गूळ घातल्यानंतर जास्त इथे परतत बसू नका, फक्त एक मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे, एक मिनिटापेक्षा पण कमी. गूळ घातल्यानंतर जास्त परतत बसाल तर बर्फी ही कडक होते, तर ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे. आता एक मिनिट मी परतून घेतल्यानंतर फटाफट गॅस बंद करायचा आपल्याला आणि आपण जी ताटलीला तेल ग्रीस करून घेतलं होतं त्या ताटलीमध्ये हे जे मिश्रण आहे ना ते काढून घ्यायचं आहे. उलाटण्याने किंवा वाटीने तुम्ही अशा प्रकारे पहा हे सेट करून घ्यायचं आहे. मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्या प्रकारे. तर गरम गरम असतानाच आपल्याला हे सेट करून घ्यायचं आहे. किंवा जी वाटी मी पहिले घेतली होती ना प्रमाणासाठी तीच वाटी मी खालच्या साईडने धुवून पहा अशा प्रकारे तुम्ही मस्त सेट करू शकता बर्फी. फक्त गरम गरम हे करायचं आहे आपल्याला, एवढं इथे लक्षात ठेवा. आता सुरी घ्यायची आहे आपल्याला आणि जसं तुम्हाला व्हिडिओ दिसते ना त्याप्रमाणे याची बर्फी असे ह्याचे काप करून घ्यायचे गरम असतानाच. उभे काप केले, आता आडवे देखील आपण लगेच करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आपण इथे चौकोनी काप केलेले आहे गुळाची बेसन बर्फीचे. तर इथे पहा सर्व काप मी करून घेतले. आता हे आपल्याला आहे ना थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण हे वड्या काढणार आहोत. इथे मी आता आहे ना पूर्ण थंड होऊन दिलेलं आहे. सुरी घ्यायची आणि पहा अशा प्रकारे लगेच सहजासहजी ही बेसन बर्फी निघून येते. पाहू शकता जवळून देखील खूप छान तयार होते आणि अजिबात कडक होत नाही. अशा प्रकारे जर तुम्ही बनवली ना तर अजिबात कडक होत नाही, खूप अगदी मऊसूत तोंडात टाकताच विरघळेल अशी ही बर्फी तयार होते. अजून एक वडी मी अशीच तुम्हाला काढून दाखवते, एकदम सहजासहजी निघते, अजिबात खाली चिटकत नाही. तर पहा हे बघा ही पण वडी एकदम मस्त अशी झालेली आहे, एकदम दाणेदार म्हणतात ना अशी आपली ही बेसन बर्फी तयार झालेली आहे. पण साखरेची नाही ना पाक करायची झंझट ना साखर वापरायची, अगदी पौष्टिक असा गूळ वापरायचा आणि मस्त ही गुळाची बेसन बर्फी तयार करायची. तर ताईंनो कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी गुळाची बेसन बर्फी? अगदी नवीन असा व्हिडिओ आहे, कुठेच पाहिलेला नसेल, एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेला आहे. त्यामुळे लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याबरोबरच व्हिडिओ आवडला असेल तर शेअर आणि लाईक देखील करा. आपल्या चॅनलवर जे नवीन आलेले आहे त्यांनी नक्की चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. रक्षाबंधन तर जवळच येते ना आता, तर तुम्ही पेढ्यांऐवजी अशी बर्फी तयार करून मस्त रक्षाबंधनाला सेलिब्रेट करू शकता. भेटूयात आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.